प्रो गोविंदा सीझन २ मध्ये अंतिम फेरीत निवड झालेल्या १६ संघांचे नामकरण व जर्सी अनावरण सोहळा लँड एंड्स हॉटेल, बांद्रा, मुंबई येथे पार पडला. यावेळी आमदार प्रताप सरनाईक, प्रो गोविंदा लीगचे अध्यक्ष पूर्वेश सरनाईक, डोम सिनेयुग कंपनीचे संचालक अध्यक्ष मोहम्मद मोरानी, डोम एंटरटेनमेंटचे व्यवस्थापकीय संचालक मजहर नाडियादवाला इत्यादी मान्यवर उपस्थित होते. गोविंदा या खेळाला राष्ट्रीय दर्जा प्राप्त व्हावा त्याचप्रमाणे या खेळाचे व्यावसायिकरण व्हावे यासाठी प्रो गोविंदा स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. ज्याप्रमाणे क्रिकेट, कबड्डी खेळाला व्यासपीठ मिळून हा खेळ मोठा झाला, त्याचप्रमाणे गोविंदा या मराठमोळ्या खेळाला मोठं करण्यासाठी व त्याला हक्काचे व्यासपीठ मिळवून देण्यासाठी मागील 2 वर्षापासून आमदार प्रताप सरनाईक यांच्या पुढाकाराने प्रो गोविंदा लीगचे अध्यक्ष पूर्वेश यांच्या नेतृत्वात प्रो गोविंदा स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे. यंदा प्रो गोविंदा सीझन २ मोठ्या जल्लोषात 18 ऑगस्ट 2024 रोजी वरळी येथील NSCI dome येथे होणार आहे.